भीमा नदी पात्रात काल मंगळवारी सायंकाळच्या सुमारास प्रवाशांची वाहतूक करणारी एक बोट बुडाली गेली आहे आणि या बोटीमध्ये तब्बल सात प्रवासी होते. त्यापैकी सहा प्रवाशांचा अद्यापपर्यंत तपास लागलेला नाही आहे. काल रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी शोध मोहीम सुरू होती, मात्र रात्रीच्या अंधाराचा अडथळा येत होता, पाणी गढूळ होतं, त्यामुळे ही शोध मोहीम थांबवण्यात आली होती. आज सकाळपासून ही शोध मोहीम सुरू करण्यात आली. एन डी आर एफचं पथक या ठिकाणी दाखल झाल्याच्या नंतर एन डी आर एफच्या पथकानं ही शोध मोहीम सुरू केली. साधारण दोन सव्वा दोन तासाच्या अंतरानंतर एन डी आर एफ पथकाने पाणबुडीच्या मदतीनं या ठिकाणी शोध सुरू केला. तेव्हा एन डी आर एफच्या पथकाला जी बोट होती पाण्यात बुडालेली ती बोट आढळून आलेली आहे. जवळपास पस्तीस फूट खोलीच्या उंचीवरती ही बोट आढळून आलेली आहे. या बोटीला हलवून बघण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे की जी अडकलेली माणसं आहेत ती त्या ठिकाणी सापडतायत का, मात्र अद्यापपर्यंत कोणीही सापडलेलं नाही आहे. आपण पाहू शकतोय की एन डी आर एफच्या तीन बोटी, त्याचबरोबर स्थानिक मच्छीमार आणि स्थानिक नागरिक जे आहेत ते या भीमा पात्रामध्ये सध्या या बुडालेल्या सहा लोकांचा शोध घेत आहेत. प्रशासन काल रात्रीपासून या ठिकाणी बसून आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं हा शोध जो आहे तो घेतला जातोय. पाणबुडीची देखील मदत घेतली जाते, खाजगी पाणबुडी देखील या ठिकाणी आणलेली आहे. मात्र अद्यापपर्यंत ते सहा लोक जे आहेत ते सापडलेले नाही आहेत. मात्र जी बोट होती, ज्या बोटीमधून हे लोक प्रवास करत होते, जी बोट पाण्यात बुडाली गेली ती बोट मात्र प्रशासनाला सापडलेली आहे. ती बोट पाण्याच्या बाहेर आणण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र खोली पस्तीस फुटाची आहे, त्यामुळं ही बोट जी आहे ती बाहेर काढण्यात मोठी अडचण येते. मात्र प्रशासन जे आहे ते या ठिकाणी मोठे शर्तीचे प्रयत्न करताना आपण पाहतोय. एन डी आर एफची टीम जी आहे ती सध्या या ठिकाणी शर्तीचे प्रयत्न करते आणि ही जी मोहीम आहे ते या सहा लोकांचा तपास लागेपर्यंत चालू राहणार आहे. Deva Rakhunde, N D T V Marathi, Kalashi, Indapur.